लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेत बोलत असताना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अशी घोषणा केली की soybean उत्पादकांच्या खात्यात हेक्टरी पाच हजार रुपये टाकणार आहोत आणि याची तारीख सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. आता ही तारीख काय आहे, त्याचबरोबर कापूस उत्पादकांना काय मिळणार, त्यांचा काय विषय आहे, हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे, मी मागे एक व्हिडिओ केला होता भावांतर योजनेसंदर्भातला. तर मला असं वाटलं तेव्हा की ही लोकसभा निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी भावांतराचा जो फरक ते जमा करतील, परंतु त्यांनी तसं केलं नाही. तर त्यांनी आता नंतरची तारीख दिलेली आहे लोकसभा निवडणुकीच्या नंतरची. त्याच्यामध्ये काय आहे की धाराशिवला पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते, त्यांनी सुद्धा धाराशिवच्या सभेमध्ये soybean च्या भावाचा उल्लेख केला. मागच्या दहा वर्षात काँग्रेसनं काय भाव दिलेले किंवा तेव्हा काय भाव होते याची आकडेवारी त्यांनी सांगितली. हे सांगत असताना खामगावच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा soybean च्या भावावर मोठ्या प्रमाणात ते बोलले. याच्यावरनं हे लक्षात येतं की शेतकऱ्यांमध्ये soybean चे पडलेले भाव किंवा कापसाला सुरुवातीला जे भाव नव्हते या संदर्भात सरकारविषयी रोष आहे. त्यामुळे सरकारनं भावांतर योजना आणलेली आहे. त्यामुळं सरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकताना त्या ठिकाणी दिसत आहे आणि विरोधक सुद्धा या मुद्द्यांवरनं सरकारला घेरत आहेत किंवा सरकारचे जे नेते आहेत सरकारमधील किंवा सरकारी सत्ताधारी जे पक्ष आहेत किंवा महायुती जे आहे, जे ज्या ज्या ठिकाणी सभा घेण्यासाठी जात आहेत त्या ठिकाणी तिथले स्थानिक नेते किंवा शेतकरी या soybean कापसाच्या भावासंदर्भात त्यांच्या कानामध्ये सांगत आहेत. म्हणून त्यांनी आता धनंजय मुंडेंनी थेट घोषणाच केली एका सभेमध्ये की आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात पाच हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी टाकणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी तारीख सांगितली, तारीख आहे बारा जूनला ते शेतकऱ्यांच्या खात्यात टाकणार आहेत. राहिला कापसाचा विषय, तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं ते अजून ठरवायचं राहिलंय, त्यांना हेक्टरी द्यायची का क्विंटलला त्यांना अनुदान द्यायचं, क्विंटलला त्यांना भाव फरक द्यायचा, अशा पद्धतीने ते एकंदर आहे. आता तसं पाहिलं तर ही घोषणा आचारसंहितेमध्ये करायला चालत नाही, परंतु कृषी मंत्र्यांनी आपल्या सरकारी पदाचा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी गैरवापर केल्याचा सरळ सरळ त्या ठिकाणी दिसत आहे. तशी घोषणा करणं म्हणजे काय की मतदारांना तुम्ही आमिष दाखवणं होतं किंवा आचारसंहितेचा भंग तो होतो, यामुळे अशा घोषणा करायला चालत नाही, परंतु त्यांनी ती घोषणा केली. आता शेतकऱ्यांचं मत काय, तुम्हाला भाव हवाय की हा भाव फरक हवाय, हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. परत या संपूर्ण विषयावर म्हणजे कापसावाल्यांना काय मिळणार, सोयाबीनवाल्यांना काय मिळणार, आता बारा जून त्यांनी तारीख सांगितली आहे, परंतु एकंदर हा संपूर्ण विषय सविस्तर सरकार कसं हाताळणार, याला किती हेक्टरची मर्यादा असणार किंवा या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण थोडक्यात परत एकदा तुमच्यासाठी अभ्यास करून घेऊन येऊ. त्याकरता आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.